नमस्कार, मी आहे अमृता आणि तुम्ही पाहताय आयुष्याचा खजिना. मंडळी, जांभूळ हे एक असं फळ आहे जे उन्हाळ्यात खूप खाल्लं जातं आणि आवडतं सुद्धा. हे काळ्या रंगाचं जांभूळ अनेक रोगांवर उपचार करण्यासाठी उपयुक्त आहे. त्यात फायबर असतं जे पोट बराच काळ भरलेलं ठेवण्यास मदत करतं. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का की जांभळाच्या बिया आपल्या आरोग्यासाठी जांभळापेक्षा जास्त फायदेशीर असतात. जांभळं खाल्ल्यानंतर आपण अनेकदा त्याच्या बिया फेकून देतो, पण आज मी तुम्हाला या बियांच्या अशा गुणांबद्दल सांगणार आहे की ते जाणून घेतल्यानंतर तुम्ही त्याच्या बिया पुन्हा कधीही फेकणार नाहीत. हो, त्याच्या बिया अनेक आजारांवर उपाय आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की त्याच्या बिया खाण्याचे काय फायदे आहेत. हेल्थ एक्सपर्ट्स नुसार जांभळाच्या बियांमध्ये जॅम्बोलिन आणि जॅम्बोसिन नावाचे घटक आढळतात, ज्यामुळे रक्तातील साखरेचं प्रमाण कमी होतं आणि इन्सुलिनची पातळी वाढते. तुम्ही जांभळाच्या बिया वाळवून त्याची पावडर तयार करू शकता आणि जेवण करण्यापूर्वी तुम्ही ही पावडर खाऊ शकता. तसंच अनेकांना पचनाची मोठी समस्या असते. ज्यांना अशी समस्या आहे त्यांना अनेक गोष्टी न खाऊन मनाचं समाधान करावं लागतं. पण खूप कमी लोकांना माहिती आहे की जांभळाच्या बिया पचनासाठी खूप चांगल्या मानल्या जातात. जर तुम्हाला पचनाशी संबंधित काही समस्या असतील तर जांभळाच्या बिया खाल्ल्याने तुम्हाला खूप आराम मिळू शकतो. तुम्ही जांभळाच्या बियांची पावडर बनवून आठवड्यातून 3 ते 4 वेळा जेवणापूर्वी खाऊ शकता. जांभळाच्या बियांमध्ये फायबर असते, ज्यामुळे ते आतड्यांमधील जखमा, सूज आणि अल्सर यासारख्या समस्या मोठ्या प्रमाणात कमी करण्यास प्रभावी मानलं जातं. सगळ्यांना माहितीच आहे की महिलांना दर महिन्याला मासिक पाळी येते आणि या दरम्यान महिलांना अनेक अडचणींना तोंड द्यावं लागतं. या काळात त्यांच्या पोटात अनेक वेदनाही होत असतात, पण इच्छा असूनही त्यांना काहीही करता येत नाही. तर अशा परिस्थितीत या वेदनांपासून मुक्त होण्यासाठी जांभळाच्या बिया खूप मदत करू शकतात. तुम्हाला फक्त जांभळाच्या बिया बारीक करून त्याची पावडर बनवायची आहे आणि नंतर त्याचं सेवन करायचं आहे. त्यात असलेलं झिंक तुम्हाला पोटदुखीमध्ये खूप आराम देईल. त्याबरोबरच आजकाल आपल्याला बऱ्याच साथीच्या आजारांचा सामना करावा लागतो. अशात प्रत्येक जण आपली रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करण्यात गुंतलेला आहे. कारण जर तुम्हाला अशा आजारांपासून वाचायचं असेल आणि एकंदरीतच कुठल्याही आजारापासून वाचण्यासाठी आपल्याला आपली रोगप्रतिकारक शक्ती खूप चांगली करावी लागेल आणि जांभळाच्या बिया तुम्हाला यामध्ये नक्कीच मदत करू शकतात. खरं तर जांभळाच्या बियांमध्ये फ्लेव्होनॉइड्स आणि अँटीऑक्सिडंट्स असतात, जे आपल्या शरीराला फायदेशीर ठरण्यासोबतच आपली रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करण्यास खूप मदत करतात. याशिवाय बरेच लोक त्यांच्या वाढत्या वजनामुळे चिंतेत असतात. अशा परिस्थितीत ते असं अनेक काय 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 करून बघतात ज्यामुळे त्यांचं वजन कमी होऊ शकेल. तर जांभळाच्या बिया तुम्हाला वजन कमी करण्यास देखील खूप मदत करू शकतात.
जांभळात फायबरचं प्रमाण आढळतं. हे आपलं पोट निरोगी ठेवण्यास आणि वजन कमी करण्यास खूप मदत करतं. मंडळी, पण इथे मी तुम्हाला एक गोष्ट आवर्जून सांगू इच्छिते की ज्यांना जांभळाची ॲलर्जी आहे किंवा ज्यांना जांभळ आवडत नाही, ज्यांचं त्याने पोट खराब होतं किंवा जुलाब होतात, त्यांनी मात्र ते खाऊ नये, त्यांनी ते खाणं टाळावं. अनेक वेळा काय होतं की जांभळाच्या बियांचं जास्त सेवन केलं तर गॅस, पोटदुखी, अपचन यासारख्या समस्या उद्भवू शकतात. म्हणून ते खाण्यापूर्वी नेहमीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. मंडळी, आता मी तुम्हाला सांगते की जांभळाच्या बिया कशा वापरायच्या. सगळ्यात पहिले जांभळं स्वच्छ धुवून घ्या आणि त्यातून बिया वेगळ्या करा. आता पुन्हा एकदा बिया चांगल्या प्रकारे धुवा आणि नंतर कोरड्या कापडावर ठेवा आणि 3 ते 4 दिवस मस्तपैकी उन्हात वाळवा. ते पूर्णपणे वाळल्यानंतर जर त्याचं वजन हलकं वाटू लागलं तर त्याची पातळ साल काढून मिक्सरमध्ये बिया चांगल्या प्रकारे बारीक करा. पूर्ण फायदा मिळवण्यासाठी सकाळी रिकाम्या पोटी दुधासोबत घ्या. जर तुम्ही ही पावडर रोज खाल्ली तर मधुमेहाच्या रुग्णांच्या रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात राहील. याशिवाय तुम्हाला पोटाशी संबंधित समस्याही होणार नाही. त्याचा तुमच्या आहारात नक्कीच समावेश करा आणि त्याच्या फायद्यांचा लाभ घ्या. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, परंतु आम्ही असे अनेक व्हिडिओ आणि माहिती तुमच्यासाठी घेऊन येत राहू. त्यासाठी आयुष्याचा खजिनाला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.